चर्चा काय काय वातावरण आहे समाजात दे। देवेंद्र फडणवीस साहेबांनी विनाकारण मराठा समाजाविषयी द्वेष व्यक्त केलेला आहे कुठं खोटे गुन्हे दाखल करणं कुठं जेसीप्यावरती पोर फुलं गुदाळतात म्हणून दाखल करणं वाघोलीसारख्या सारख्या महिलांवरती विनाकारण खोटे दाखल गुन्हे करणं कुठं पूर्वी तीन महिन्यापूर्वी का रॅली काढल्या त्याचे गुन्हे दाखल साखळी उपोषणांचे केलेले के पूर्वीचे म्हणजे ही सूट भावना कोणती आहे दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी ते पण इतक्या जबाबदार मंत्र्यानं ज्यांच्याकडं ज्यांच्याकडे ग्रह आहे जे राज्य चालवते जरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुसरे असले तरीही तुम्ही एवढा मोठा कारभार चालवता आणि मराठ्यांविषयी इतका द्वेष विनाकारण काही कारण नसताना दहा टक्के आरक्षण जे टिकणार नाही ते स्वीकारायचं मग आधी सूचना कशाला काढली राज्यपाल पद अस्तित्वात विधानसभा विधानपरिषद अस्तित्वाते हे अस्तित्वात असतानाही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तुम्ही अंमलबजावणी करत नाही म्हणजे अपमान पुन्हा मराठ्यांचा का याचं काय कारण तुम्ही ट्रॅप कार असता याचे काय कारण म्हणजे सत्तेवरती मराठ्यांनी बसवायचं आणि आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही हक्काचं असून आणि ते आरक्षणच टिकणार नाही आजच्या नोकर भरतीत आम्हाला त्या पोरांना फायदा नाही तुम्ही ईडब्ल्यू अगोदरच का रद्द केलं आमच्या शेकडो नाही लाखो पोरांचा लॉस झाला आज तुम्ही म्हणताल तसं होत नाही मग आज आम्ही संवाद बैठका सुरू केल्यात बैठका उलटतील निर्बंध लोकांना गावात जाऊन सांगायचं जा। तुम्ही जाऊ नका आम्ही कोणी दाखल करणार लो करणारे लोक नाही थांबणार फडणवीस साहेब तुमच्यामुळे उलट मला एक चांगला मोठा वर्ग तयार झाला आता फौज फाटा तुम्ही जे जे पोरं गुंतवलेत ना ते माझ्याकडे येऊन म्हणालेत आम्ही आद्यात माद्यात नव्हतो आता यो गुंतलोन ते गुंतलोन माझ्या गुन्हा दाखल झाले होऊन काय होत्या आता नसलेले लोक जास्त पेटून उठले आता हे संवाद बैठका आहेत तुम्ही आणखी थोड्या दिवसात बघा मराठ्यांची सभा म्हणजे काय असते नाही सध्या तरी मी संवाद बैठकाच घेतोय समाजाशी चर्चा करतोय त्यांचा आशीर्वाद घेतोय सरकारनं चाललेली फसवणूक ही आता सहन होत नाही चालल्याला अन्याय दडपशाही सहन होत नाही अजिबात नाही तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत तुम्ही या साईटने हो द्या दूध का दूध पाणी पाणी ते पोलिसात त्याच्यात देणार आहेत का कोणी आदेश दिले कोणता मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता कोणता आमदार होता हे सगळे घेणार आहेत का कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होतीत आमच्या माता माऊल्यांचे डोक्या फुटले गुन्हे आमच्यावर झाले एकशे वीस बत्त्यांच्यावर दाखल होणार का आता तीनशे सातत्यांच्यावर दाखल होणार का म्हणजे तुम्ही एकतर तुम्हाला सरळ मीडियाच्या बाद माध्यमातून तुम्ही जबाबदारीनं सांगतो अहवाल तयारसुद्धा झालेला फक्त एस आय टी हे नाटक तुम्ही अटक करून दाखवा भावनिक लाट काय असते तुम्हाला कळण फडवणी साहेब सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सोपडा साप राजकीय झाला नसून एवढा होणार आहे ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची तुम्ही फक्त करून बघाल मी त्याचीच वाट बघतो बरं तुमचा संवाद एकनाथ शिंदे होत होता त्यांनी काय शब्द दिला आणि फडणवीसांनी काय केलंय तुम्ही सातत्यानं फडणवीसांवर टीका करताय मात्र एकनाथ तुमची चर्चा झाली होती आरक्षणाचा जे पण विषय त्यांनी तुमच्या बरोबर चर्चा करून फायनल झाला होता मग नेमकं घडं आडलं साहेबांबद्दल मी आतापर्यंत एकही शब्द नाही त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप रचला आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोक फोडणं लोक नेणं त्यांच्याकडून खोटं नाटक बोलून घेणं ना, वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं हे लोक घुसवणं बदनाम करणं हे जे सुरू केलं खोटे गुन्हे दाखल आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख किती दिली तेरा एका दिवसात ते तेवीस कस काय झाली खाजगी माणसाने याचिका केली त्याच्यात ऍडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कस काय उभं राहिले सरकारला हो हे कोणचा अधिकार आहे तुम्ही आमच्या आमच्याविरोधात जायचं तर मान्य न्यायालयात तुम्ही अर्ज केला ना उपोषण थांबवावं हो यांचं किंवा उपचार करायला पाठवावं हो। तुम्ही करू शकत होता ही याचिका तुम्ही करू शकत होता दुसऱ्याच्या याचिका तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली पण मान्य न्यायालयाने ना आम्हाला न्याय दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही तो त्यांचा अधिकार आहे आता तुम्हाला शरद पवारचा माणूस आहे असं बोललं आहे आता सध्या तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करताय आणि शरद पवार विरुद्ध तुम्ही बोलत नाही त्यांच्या काही बोलण्यावर तुम्ही गप्पा बसताय असं बोललं जाते त्यासंदर्भात काय सांगा ते आरक्षणाच्या विरोधात बोलले का उद्या सकाळीच वाजवितो जेव्हा बोलण मराठा नाही आणि फडणवीस फडणवीस साहेब म्हणले फडणवीस साहेब म्हणले म्हणून मी बोलणार नाही त्यांच्यावर सुद्धा नाही फडणवीस साहेबांवर सुद्धा नाही बोलणार चूक केली की के बोलणार फडणवीस साहेबांची एक स्टेटमेंट सांगतो तुम्हाला मी फडणवीस साहेब म्हणतात ना माझ्या मागे फडणवीस साहेबांनी टी व्ही नाईनला एक बातमी दिली मुलाखत त्याच्यात ते म्हणतात साहेब आंतरवालीला गेले होते त्यांच्या उभ्या आयुष्यात इतकं घाण त्यांना कुणीच बोललं नसेल ते एका रस्त्याने जाणार होते दुसऱ्या रस्त्याने पळून जावं लागलं मग मला सांगा इतक्या घाण बोलल्याच्या नंतर आम्ही तो माणूस आमच्या पाठीशी राहू शकतो याच्या अगोदर ती लोकही म्हणले देवेंद्र फडणवीसांच्या का मागे काही लोक म्हणले शिंदे साहेब आहेत काही जण म्हणले प्रकाश आंबेडकर साहेब आहेत काही जण म्हणले बच्चू कडू आहेत यांना कोणी सापडत नाही माझ्या मागं फक्त मराठा समाज आहे आणि मी कोणाचं ऐकत नसतो तुम्हाला स्पष्ट सांगता अहो आठ दिवस झालेत मला पोलीस बंदोबस्ताची गरज नाही परंतु आठ दिवसापूर्वी वेगळं वातावरण होतं अचानक बदललं कसं गिरीश महाजन विदर्भात त्यांचे कार्यकर्ते मैलाचे आडून हॉस्पिटलला कसं काय देत काय कारण याच आमच्या महिला ताबडतोब आल्या ही काय पद्धत म्हणजे तुम्हाला कार्यकर्ते हात हातून हल्ला घडवून आणायचा म्हणून तुम्ही पोलिसांब ठेवले पोलिसाला काय दोष देत त्यांना जसे आदेश आहेत तसं करता येते ते कुठं था थांबतात आता आम्ही इथं चाललो दोन किलोमीटर पुढं किंवा लांब दोन किलोमीटर माग मागं एखाद्या लिंबा झाडाखाली किंवा एखाद्या हॉटेलजवळ असं थांबणार फक्त गेले म्हणून सांगायचं काय झालं हल्ला झाला मग पोलिसच नव्हते तिथं किंवा होते म्हणजे नाही का एखाद्याच्या लग्नात पाहुणा रुस होतो तसं म्हणपाच ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात देवेंद्र फडणवीस ही असं राज्य चालवताना मला गरज नाही मी सत्तरांशी पोरं माझ्या बोलून घेतले ठीक आहे माझी टीम सज्ज माझं संरक्षण करायला माझी जात खंबीर आहे गरज नाही मला पण यांची नियत ही चांगली नाही मराठ्यांविषयी आता बोलताना तुम्ही म्हणला देवेंद्र फडणवीस यांचा मराठा नेमकं काय आपल्याला म्हणायचं शेवटी आता काय पक्षाला मोठं मानायचं म्हणल्याच्या नंतर मराठा आमदारांचा मराठा आमदार जो आहे मंत्री जो आहे त्याचे जवळचे लोक येतात